शहरात नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या सिटीलिंक बस सेवेतील बस चालक व वाहक नागरिकांशी असभ्य वागत असल्यानं तसेच बस चालक वाहतुकीचे नियम न पाळता बेशिस्त बस चालवत असल्यानं त्यांना शिस्त लावावी असं निवेदन राष्ट्रीय युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी नाशिक महानगरपालिका परिवहन महामंडळचे व्यवस्थापक वाघ यांना दिले. नाशिक शहरात सिटीलिंकच्या माध्यमातून नाशिककरांसाठी बस सेवा सुरू करण्यात आली आहे, परंतु सिटीलिंकचे चालक बेशिस्तपणे बस चालवत असून त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. बस रस्त्यावर चालवताना लेनची शिस्त न पाळता एकाच वेळी शेजारी शेजारी बस चालवणे, रस्त्यात बस थांबवून इतर वाहन चालकांना रस्ता न देणे, बस थांब्यावर व्यवस्थित बस न थांबविणे, बस थांब्यापासून दूर थांबवणे, वेगाने गाडी चालवून इतर वाहनांना ओव्हरटेक करणे, रस्त्यावरील इतर वाहनांना कट मारणे, दुचाकी चालवताना अशा सर्रास प्रकार सिटीलिंकचे चालक करत आहे. त्यांच्या बेशिस्तीमुळे वाहतूक कोंडीत भर पडत आहे. तसेच बस वाहक बस प्रवाशांशी अरेरावी करत असून सुट्टे पैसे करिता वाद घालणे, महिला वर्गांसोबत असभ्य वागणे, गर्दीच्या वेळी अरेरावी करणे असे अनेक प्रकार घडत आहे. एकंदरीत परिस्थिती बघता सिटीलिंक बससेवेतील सर्व वाहन चालक व वाहक यांना शिस्तीचे धडे देऊन बेशिस्त वाहन चालक व वाहकांवर योग्य ती कारवाई करावी असं निवेदन देण्यात आले.
आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे सिटीलिंक व्यवस्थापकांना आज आम्ही निवेदनाद्वारे कळवण्यात आलेलं आहे की त्यांचे जे वाहक आणि चालक जे आहे ते अतिशय बेशिस्तपणे नाशिक शहरामध्ये त्यांचे सिटीलिंकच्या बसेस चालवतात, म्हणजे नागरिकांच्या वाहनांचे नुकसान करता, बस स्टॉपवर ते चालक थांबते नाही, वाहक पण महिलांशी असभ्य वर्तन करता आणि एखाद्याने कोणी चांगल्या नागरिकांनी जर त्यांना टोकण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील आरेरावीची भाषा करून किंवा शिवराळ भाषा करून त्यांना देखील ते हे करतात. तर त्यालाच आम्ही हे म्हणून आज एक निवेदन दिलेलं आहे की त्यांना प्रशिक्षण देऊन लवकरात लवकर त्यांना चांगले याचे धडे द्या, शिस्तीत लावा, अन्यथा सिटीलिंक बंद करू.
यावेळी अमोल नाईक, मुकेश शेवाळे, डॉक्टर संदीप चव्हाण, विशाल डोके, संदीप गांगुर्डे, दीपक पाटील, रामदास देंगणे, संदीप खैरे, राहुल पाठक, अक्षय पाटील, रवींद्र शिंदे, सागर मोरे, सौरभ राठोड, मंगेश दरोडे, किशोर पवार आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, Nashik.